महाराष्ट्र राज्याचे सहकार मंत्री माननीय नामदार बाबासाहेब पाटील साहेब यांच्या आशीर्वादाने व रोकडा सावरगाव जिल्हा परिषद गटातील सर्व मतदार बंधू आणि भगिनी यांच्या आशीर्वादाने मला त्यांनी विजयी करून दिल्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो.
तर या महाराष्ट्राचे सहकार मंत्री आदरणीय बाबासाहेबजी पाटील साहेब यांनी आमच्या रोकडा सावरगाव या जिल्हा परिषद गटासाठी आणि काजळ हिप्परगा या पंचायत समिती गणासाठी योग्य आणि चांगले असे उमेदवार, सुशिक्षित उमेदवार या ठिकाणी दिले आणि सर्वच मतदार बंधू भगिनींनी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आशीर्वाद दिला आणि उमेदवारसुद्धा या ठिकाणी सुशिक्षित असून इथून पुढं जे समाजासाठी काम करणारे अशांनाच या ठिकाणी साहेबांनी उमेदवारी दिली. उमेदवारसुद्धा यापुढं कुठं कमी पडणार नाहीत. आम्ही कार्यकर्ते म्हणून सुद्धा सर्वच आमच्या मतदारसंघातील सर्वच मायबाप जनतेचे ज्या मतदार देऊन आपण आशीर्वाद दिलात, आम्ही आयुष्यभर आपले ऋणी राहूत, आयुष्यभर आपल्या सेवेत आम्ही रुजूही राहू.
कमल माधव सरवदे, रोकडा सावरगाव गटातील काजळी हिप्परगा येथून पंचायत समितीला भरघोस मताने निवडून आलेली आहे आणि हे सर्व श्रेय आदरणीय बाळासाहेबजी जाधव साहेब, माजी राज्यमंत्री, तसेच विद्यमान सहकार मंत्री बाबासाहेबजी पाटील साहेब यांना श्रेय जातं. सर्व मतदार बंधू आणि भगिनीचे मी मनपूर्वक आभार मानतो, कारण एवढ्या प्रचंड मताने त्यांनी आमच्यावर विश्वास दाखवून निवडून दिले. तर यापुढे त्यांच्या शब्दांना आम्ही किंमत देऊन मतदारसंघात योग्य कामे करू. धन्यवाद.
ओके.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे. सहकार मंत्री बाबासाहेबजी पाटील साहेबांचा.